नमस्कार मित्रांनो, Royal Shetkari agro.in मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज 1000 रुपये का गोल्ट आहे, 1000 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, गरवा गोल्ट आहे मिक्स, 1000 रुपये गेलेला आहे, 1000 रुपीज. कुठला दा? विंचूर का? 1930 रुपये. हा, 1930 गेलेला आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची, डार्क रेड मध्ये 1930 रुपीज, 1930 गेलेला आहे. कुठला दा? बाडाने का? 2200, 2100 रुपये का? हा, 2100 रुपये गेलेला आहे. डार्क रेड मध्ये ओला माल थोडासा. क्वालिटी बघू शकता मालाची, 2100 रुपीज, 21 झालेला आहे. कुठला का? वायगावचा का? 1111 रुपये. 1111, 18 11, 1811 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, 1811 रुपीज, 1811 रुपये. कुठला आहे? निळखेड्याचा आहे ना? काय भाव गेले? काय गेले?
2050.
2050 रुपये. काय 2050 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, 250 झालेला आहे, 2050 रुपीज, 2050. कोण गावचा दादा? गाव सोमठाण्याचा आहे का?
सोमठाणा.
2051. हाय, 2051 झालेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, 251 झालेला आहे, 2051 रुपीज, 2051 रुपये. कोण गावचा दादा? पिंपळ. 2100 रुपये का? हा, 2100 झालेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, लाईट गुलाबी कलर आहे, 21 झालेला आहे, 2100 रुपीज, 2100 रुपये. कोण गावचा दादा हा? आंबेगावचा आहे ना? बियाणं कोणतं होतं आपले? घरगुती का? 1115 रुपये. गोल्टी 1115 रुपये गेलेली. क्वालिटी बघू शकता मला गोल्टीची, 1150 रुपीज, 1150. कुठले दा? 1525 रुपये. ती 1525 झालेली. सुपर गोल्टी, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, 1525 रुपीज, 1525 रुपये. कोण गाव? वायगाव का?
1952.
1952 रुपये. हा, 1952 झालेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, 1952 रुपीज, 1952 झालेला आहे. 45-50 साईज आहे. कुठला दादा?
आंबेगाव.
आंबेगावचा आहे का? बियाणं कोणतं ते?
घरचं बेन.
घरगुती आहे ना? चालेल, ठीक आहे.
2252.
2252 रुपये. हा आहे 2252 झालेला आहे, 2250 रुपये. क्वालिटी बघू शकता मालाची, 2252 झालेला आहे, 2251 2 रुपीज, 2252. कोण गावचा दादा?
आंबेगाव.
आंबेगावचा आहे का? 2260 रुपये. हा आहे 2260 गेलेला आहे. चमक आहे मालाला, ड्राय कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची, कुठला दादा? विटावे ना? चालेल. बियाणं कोणतं दादा हे आपलं? घरगुती का? चालेल.
1941.
1941 रुपये. हा आहे मीडियम साईज मध्ये 1941 झालेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 1941 रुपीज. 1941 झालेला आहे. कुठला हा?
आडगाव रे.
आडगावचा आहे का?
1831.
1821. हा एक गारवा कांदा आहे, 1821 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 1821 रुपीज. 1821. 40-45 साईज आहे मालाची. गरवा कलर आहे. कुठला दादा?
वायगाव सा.
वाय साळसना. बियाणं कोणतं होतं? घरगुती का?
घरगुतीच बियाणं. ही 2271.
2271 रुपये. सुपर क्वालिटी माल आहे. 2271 झालेला आहे. फुल ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 2271 झालेला आहे. 2271 रुपीज. 2271 रुपये. 45-50ची साईज मालाची. कुठला दादा?
पाटोदा.
पाटोदा. बियाणं कोणतं होतं भाऊ आपलं?
ही चायनाचं.
चायना आहे का? चालेल ते. 2000 रुपये. मित्रांनो, हा 2000 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 2000 रुपीज. 2000 रुपये झालेला आहे. डार्क रेडमध्ये माल आहे. ओला आहे माल थोडा. कुठला दादा? टाकळी. एक झाला ना? हा आहे 2201 झालेला आहे. साईजला आहे माल. फुल ड्राय माल आहे. साईजला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 2201 झालेला आहे. 2201 रुपीज. 2201 रुपये. कुठला दादा? कोलटेक पाटा.